शेतकऱ्यांसाठी सत्तावीस फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी देखील आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा येलो अलर्ट, अवकाळी पावसाचा इशारा, परत एकदा पावसाचा अंदाज. भारतीय हवामान खात्याने विदर्भ तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा अवकाळी पावसाच्या आगमनाचा इशारा आहे. विशेष करून मराठवाडा आणि इतर परिसरामध्ये चक्रवात वारे आहेत. त्यामुळेच राज्यातील काही भागांमध्ये चांगल्या प्रकारे पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. शेतकऱ्याच्या कापसाचे पैसे लुटले, नागरिकात दहशत. पोलीस स्टेशन अंतर्गत येणारी घाटंजी पांढुर्णा रोडवर तेवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान वरझडी तालुका यवतमाळ येथील शेतकऱ्याने आपला कापूस घाटंजी येथे विक्रीसाठी आणून कापूस विक्री करून व्यापाऱ्याने व्यापाऱ्याकडून कापसाचे पैसे घेऊन घरी गेलेला होता. तर घरी जात असताना अज्ञात आरोपीने दुचाकीने येऊन रस्त्यावर अडवून नगदी सत्याहत्तर हजार रुपये रक्कम जी आहे ती घेतलेली आहे. त्यामुळे जे आहे ते तेथील वातावरण जे आहे ते सध्या जे आहे ते भीतीचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. त्यापूर्वी एक छोटीशी बातमी पाहूयात. पाण्याअभावी उभ्या कांद्यात सोडली जनावरे. बालगण तालुक्यात पिंपळदर परिसरात भीषण दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली असून शिवारातील पाण्याचे स्रोत, विहिरी, कूपनलिका कोरड्या पडल्याने या भागातील शेतकऱ्यांच्या विहिरींच्या पाण्याची पातळी दिवसेंदिवस घटू लागलेली आहे. पिकांना पाणी देणे शक्य नसल्याने शेतकऱ्यांवर लागवड केलेले पिके सोडून देण्याची वेळ आलेली आहे. आंदोलक शेतकऱ्यांच्या मागण्याबाबत तातडीची बैठक घेणार पालकमंत्री दादा भुसे. लाँग मार्च थांबविण्याचे आवाहन. नाशिक येथे प्रतिनिधी लाँग मार्च करण्याचा शेतकरी व कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेण्यासाठी मंत्रालय स्तरावर तातडीची बैठक घेण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आंदोलन थांबवावे असे आवाहन जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांनी जे आहे ते शेतकऱ्यांना केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, लवकरच खात्यात होणार नुकसान भरपाईचे पैसे जमा. चार वर्षानंतर मिळणार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. नैसर्गिक आपत्तीमुळे चार वर्षापूर्वी झालेल्या शेती पिकांच्या नुकसान भरपाई वितरणाचा मुद्दा अखेर निकाली लागला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे चार वर्षापूर्वी झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीची भरपाई आता शेतकऱ्यांना तर मिळणार आहे. एकशे सहा कोटी रुपये लवकरच वितरित केले जातील अशी माहिती महसूल विभागाच्या सूत्रांनी दिलेली आहे. राज्यात नैसर्गिक आपत्तीमुळे दोन हजार वीस मध्ये शेतीचे नुकसान झालेले होते. तर तसेच शेतकरी मित्रांनो, आता जे आहे ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते सर्व शेतकऱ्यांना मिळून जर पाहिलं तर एकशे सहा कोटी रक्कम जी आहे ती सद्यस्थितीला पाहायला मिळत आहे.
शेअर मार्केटबाबत छोटीशी बातमी म्हणजे स्टॉक मार्केटबाबत आठ कंपन्यांचा बाजार भांडवलात घसघशीत वाढ. रिलायन्स इंडस्ट्रीज पहिल्या स्थानावर कायम. सेन्सेक्समधील अव्वल दहा कंपन्यांमध्ये रिलायन्स इंडस्ट्रीज पहिल्या स्थानावर आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर पाहायला गेलं तर शेअर बाजारात सध्या विक्रमी उच्चांक व्यवहार जे आहे ते चालू असल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे गेल्या आठवड्यात सेन्सेक्स यादीतील अव्वल दहा सर्वात मौल्यवान कंपनीपैकी आठ कंपन्यांचे बाजार भांडवल चांगल्या प्रकारचे पाहायला मिळत आहे.